डॉक्टर धैर्यशील खंबाळकर यांच्या प्रयत्नातून एकोणतीस आठवड्यांच्या नऊशे ग्रॅमच्या बाळाला जीवदान. महात्मा ज्योतिबा फुले अंतर्गत सर्व मोफत उपचार. सावंतपूर वसाहत येथील खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आरोग्य क्षेत्रात वैद्यकीय कौशल्याचे एक उत्तम उदाहरण समोर आले आहे. दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जन्मलेल्या अत्यंत गंभीर अवस्थेतील एका नवजात बाळाला खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये यशस्वी उपचार करून जीवदान देण्यात आलं आहे. एवढंच नव्हे तर सर्व उपचार महात्मा ज्योतिबा फुले अंतर्गत मोफत करण्यात आले आहेत. या हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर धैर्यशील खंबाळकर आणि त्यांच्या टीमच्या अथक परिश्रमामुळे हे शक्य झाले. मिळालेल्या माहितीनुसार बाळाच्या आईची गर्भधारणा केवळ एकोणतीस आठवड्यांची होती. सोनोग्राफी तपासणीनुसार बाळाला रक्तपुरवठा कमी होत असल्यामुळे दिवस पूर्ण भरण्यापूर्वीच सिझरिंग शस्त्रक्रिया करून बाळाचा जन्म दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये करण्यात आला. एकोणतीस आठवड्यात जन्मलेल्या या बाळाचे वजन अवघे नऊशे ग्रॅम होते. या वयात बाळाची फुफ्फुस, मेंदू आणि पचन संस्थेचे अवयव पूर्णपणे विकसित झालेले नसतात. त्यामुळे बाळाला तात्काळ विशेष आणि अद्ययावत उपचाराची गरज होती. गंभीर स्थितीमुळे जन्मानंतर तात्काळ बाळाला खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलं. डॉक्टर धैर्यशील खंबाळकर यांनी बाळाची स्थिती पाहून तातडीने एन I C U, नवजात शिशु अतिदक्षता विभागमध्ये उपचार सुरू केले. बाळाला जीवदान देण्यासाठी डॉक्टरांना अनेक वैद्यकीय संकटांचा सामना करावा लागला. उपचारादरम्यान बाळाला सुरुवातीचे चार दिवस व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं. त्यानंतर पुढील चार दिवस सी पी ए पी मशीनवर आणि पुढचे दहा दिवस ऑक्सिजनच्या आधारावर उपचार सुरू होते. अशा प्रकारे जवळजवळ पंचवीस दिवसांचा दीर्घकाळ बाळाने डॉक्टर खंबाळकर यांच्या देखरेखीखाली एन I C यूमध्ये काढला. डॉक्टर धैर्यशील खंबाळकर आणि त्यांच्या टीमने दिलेल्या अथक प्रयत्नांमुळे, कठोर वैद्यकीय देखरेखीमुळे आणि वेळेवर केलेल्या अचूक उपचारामुळे या नऊशे ग्रॅम वजनाच्या बाळाने मृत्यूवर मात केली. उपचारानंतर बाळ आता पूर्णपणे धडधाकट झालं असून त्याला रुग्णालयातून सुखरूप डिस्चार्ज देण्यात आला आहे. डॉक्टर खंबाळकर यांच्यामुळेच आपल्या बाळाला जीवदान मिळाले, तसेच सर्व उपचार महात्मा ज्योतिबा फुले अंतर्गत करण्यात आले, अशा शब्दात बाळाच्या नातेवाईकांनी कृतज्ञता व्यक्त करत डॉक्टरांचे मनपूर्वक आभार मानले.
माझी मंडळी प्रेग्नन्सी असताना सातव्या महिन्यामध्ये मुलाला रक्तपुरवठा कमी असल्यामुळे डॉक्टरांनी सांगितलं डिलिव्हरी करायला लागेल. पण डिलिव्हरी केल्यानंतर सुद्धा मुलाला क्रिटिकल कंडिशन असल्यामुळे एन I C ठेवण्याची फार गरज आहे. मग अ, सांगली आणि मिरज, कोल्हापूर इकडं अ, सल्ला मिळत होते अ, जावा म्हणून.
पण अं, मला एक मॅडमनी, एका प्राजक्ता मॅडम म्हणून आहेत, त्यांनी स- सल्ला दिला की डॉक्टर खंबाळकरांची इथं आपण चौकशी करूया. नंतर आम्ही खंबाळकर सरांच्या इथं आल्यानंतर खंबाळकर सरांनी बोललं की स- आपल्याला सर्व एन I C मध्ये लहान बाळाच्या सर्व सुविधा आहेत, सगळी ट्रीटमेंट आहे, आपल्या मेडिकलमध्ये औषध उपचार व्यवस्थित भेटतात, अं, ते सगळे नर्स स्टाफ चांगला आहे. व आम्ही निर्णय घेतला की खंबाळकर सरांच्या इथं एन I C मध्ये बाळ ठेवायचं. बाळाची कंडिशन क्रिटिकल असताना सुद्धा तिथल्या सरांनी चा- अगदी उत्कृष्ट पद्धतीने ट्रीटमेंट दिली, बाळाला प्रोत्साहन दिलं, त्यामुळे बाळ व्यवस्थित झालं. आणि खंबाळकर सरांची ट्रीटमेंट अगदी वेळोवेळ अं, दोन तीन वेळ येऊन बाळ चेक करणे रोजच्या रोज, सर्व स्टाफ इथलं हे, बाळासनी व्यवस्थित लक्ष देऊन बाळाची काळजी, अगदी वीस पंचवीस दिवस माझं बाळ इथे एन I C मध्ये होते, पूर्ण का काळजी घेऊन पूर्ण व्यवस्थित झालेली खात्री करून माझ्या ताब्यात अगदी सुखरूप. आता माझ्या बाळाचं वजन अं, आठ दिवसामध्ये शंभर ग्रॅम कमीत कमी सोडल्यापासून आठ दिवसात शंभर ते एकशे वीस ग्रॅम वाढलेलं आहे. अगदी ट्रीटमेंट व्यवस्थित चालू आहे आणि बाळ पण अगदी छान आहे. अं, मागल्या आठवड्यात बाळाला डिस्चार्ज दिला सरांनी. काल चेकअप झालं, त्या चेकअपमध्ये सुद्धा चेक केल्यानंतर सरांनी सांगितलं बाळा अगदी छान आहे, टेन्शनचं कोणतीही गोष्ट राहिलेली नाही. आणि विशेष करून सरांनी जास्त लक्ष देणे किंवा व्यवस्थित मार्गदर्शन करणे करणे कोणताही अं, म्हणजे आजार असला किंवा आजारी माणूस असला की भी भीतीपोटी माणूस हे होतो, पण सरांनी व्यवस्थित मार्गदर्शन सरांचं असल्यामुळं माणसाची भीती कमी होऊन माणूस व्यवस्थित होतो. इथं या इथं दवाखान्यामध्ये खंबाळ सरांच्या इथं अं, चांगली ट्रीटमेंट मिळते.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.